भटकंती मनाची. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज मी माझ्या गावच्या malewad येथील आठवडी बाजाराला जाणार आहे आणि आज मी तेथे जाऊन हे बघा सगळेजण चालले आहेत बाईकने. प्रत्येकजण आठवडी बाजाराला चालला आहे, कारण कारण जे काही आठवड्याभराचं जे काही सामान आहे, जे काही खाद्य आहे ते संपलेलं असतं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना आठवडी बाजाराचा वेध लागलेला असतो. त्यामुळे मी सुद्धा आज आठवडी बाजाराला जाणार आहे. ह्या आज आठवडी बाजारामध्ये आसपासचे जे काही लोक आहेत, जे काही गावकरी आहेत, ते आपापल्या परसबागेमध्ये ज्या काही भाज्या बिज्या काही पिकवतात त्या भाज्या ह्या लोक या आठवडी बाजारामध्ये विकण्यासाठी घेऊन येतात. गावातला आठवडी बाजार कसा असतो हे मला पाहायचं आहे आणि त्यासाठी मी आज जाणार आहे. आणि आज मी आज मी एस टीने प्रवास करणार आहे. तर चला आपण सर्वजण जाऊ, बघूया तिथे काय कसं काय आहे ते. गावच्या स्टॉपवर येऊन एस टीची वाट बघत बसलो. हा मुंबई बेळगाव रस्ता, या रस्त्यावरूनच गोव्यालाही जाता येतं.
आली एस टी आली एस टी आली एस टी.
एस टीत बसायला जागा नाही मिळेल ते चालेल, पण एस टीच्या पुढच्या भागातून प्रवास करण्याची मजा काही औरच असते. वेडी वाकडी वळणं आणि समोरून येणाऱ्या गाड्या पाहायला खूपच मजा वाटते. शुक्रवार असल्या कारणाने गाडी खचाखच भरली होती आणि त्यामुळे मला ड्रायव्हरच्या केबिनमधूनच प्रवास करावा लागला.
ड्रायव्हरच्या ड्रायव्हरच्या केबिन उभा आहे. दर शुक्रवारी गर्दी असते.
पहा मित्रांनो, ही खचाखच भरलेली एस टी.
जबरदस्त गर्दी आहे. गर्दी खूप, बाजार ना. आज शुक्रवारचा बाजार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. हा, बाजार ना, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे.
एस टीत सहप्रवाशांबरोबर गप्पा मारत मारत माझी एस टी malewad नाक्यावर येऊन पोहोचली, जिथे आधीच जोरदार बाजार भरलेला दिसत होता.
चला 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 malewad, चला चला चला
चला.
उतरा उतरा. sawantwadi वरून पंधरा किलोमीटर आत वरची malewad हे माझं गाव आहे. हा मेन malewad नाका आहे आणि या नाक्यावरती इथून हा जो एक रस्ता जातो, इथून हा जो रस्ता आहे या रस्त्याला वरती गोळे गो गोव्याला जाता येतं आणि ह्या साईडला एक रस्ता आहे त्या रस्ता shiroda गाव आहे. हे जे malewad नाका आहे मेन. आमच्या malewad नाक्यावर सुंदर असं गणपतीचं मंदिर पाहायला मिळतं. इथे आलेला प्रत्येकजण या देवाचा आशीर्वाद घेऊन पुढे जातो. मी सुद्धा या गणपतीचं मनोभावे दर्शन घेऊन आठवडी बाजाराला निघालो. आठवडी बाजार म्हटला की गावातील प्रत्येकाला एक पर्वणीच असते, तो या बाजारात आवर्जून येतोच. हे बघा इकडे ही हे सगळी तुमची भाजी, तुम्ही याच्या हे चिचे बिचे आहात ते हे हे बघा मित्रांनो, हे हे चिंच, हे त्यांच्या स्वतःच्या चिंचेचे झाड आहेत आणि त्याच्यातून त्यांनी आणलेले आहेत. हे बघा, हे सुद्धा हे नारळ सुकलेले. हे बघा एकदम. काय काका बरा मा मस्त एकदम चालला.
हा मस्त मस्त. हा अरे वा अरे वा, हे कुठे पाठवणार हे?
हे युट्यूबला दिसणार.
युट्यूबला दिसणार.
हा
बरे तुमच्याकडे ना.
हे बघा हे
टोमॅटो टमाटा कसा सांगता? टमाटा कसा हो?
तुम्ही कुठून येता? तुम्ही बाजार तुम्ही येता कुठून? शिरोड्यावरून येता तुम्ही. अच्छा अच्छा, ओके ओके. घेतोय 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 येतोय असं फिरून येतोय असं येतोय. त्याचा नमस्कार.
नमस्कार, बरे आसात मा?
बरे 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 एकदम.
हा सगळा व्यवस्थित गिऱ्हाईका पाठवून द्या लवकर लवकर, लवकर जाऊचा आमका.
होय होय. आता या काय या या बघलं की येतले.
हा
हे बघा एकदम हिरव्या हिरव्यागार भाज्या हे कसं एकदम मस्त असे सजवून ठेवलेले आहेत बघा. आजकालच्या मॉलच्या जमान्यातही आठवडी बाजार गावामध्ये आपलं अस्तित्व टिकून आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आठवडी बाजारात भाज्या या मॉलपेक्षा स्वच्छ आणि ताज्या मिळतात.
कच्चेच घे थोडे, कच्चेच घे म्हणजे पिकणार.
हम्म.
मिरची किती आलो? पाव किलो तीस, अर्धा किलो पन्नास, वाटे वीस.
बघा, या भाज्या अशा प्लेटमध्ये सजवून ठेवल्यामुळे ते आपण विकत घेणारच.
अर्धा चाळीस.
ए काय बाजारात गेलोय?
अरे फोटो काढतोय काय का?
बाजारात गेलो, बाजारात शुक्रवारचा बाजार.
काय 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 गेलात गो?
शुक्रवारचा काय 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 भाजी घेऊन गेलाय?
टमाटे कमी ते गाडीवर घेऊ होय.
गाडीभर टमाटे लगीन हा काय? बाजार म्हटलं की शेजारपाजारचे लोक, भावकीचे लोक आपल्याला बाजारात भेटतात आणि तेथे आपली एक प्रकारची गंमतही होऊन जाते. गावठी मिरची,
थोडा थोडा गावला आता घेऊन येले हो. भाजी काय आता सध्या झाली आहे महागाई.
या मोसमातले फणस आणि आंबे सुद्धा बाजारात विक्रीला आलेले पाहायला मिळाले. दर शुक्रवारी येता? हा, बघा स्वतःचे नारळ आहेत त्यांचे. आठवडी बाजार म्हटला की तिथे फक्त भाज्याच विकायला येतात असं नाही, रोज लागणाऱ्या वस्तू प्लास्टिकपासून ते कपड्यापर्यंत सगळ्या वस्तू इथे आपल्याला बाजारात विक्रीला असलेल्या पाहायला मिळतात. पहा, इथे मसाल्याचे पदार्थ सुद्धा विक्रीसाठी ठेवलेले आहेत. हे सर्व लोक एक आठवडी बाजारासाठी या वस्तूंची विक्री करण्यासाठी येत असतात.
कुठले? दोनशे रुपये, दोनशे रुपये. किती पाहिजे?
दादा कुठची मिरच्या? या मिरच्या येतात कुठून?
हे आम्ही बेडगीवर आणतो, बेडगी गाव.
बेडगी गावावर नाही येतात तुम्ही? हा हे बघा, इथे मस्त असे खमंग वडे तळले जात आहेत. बघा काकांनी मस्त वडे काढलेले आहेत. हे बघा, इथे भजी पण मस्त एकदम. असे खूप या काकांचं एक दुकान आहे आणि अशी खूप अशी दुकान आहेत इथे. ते या malewadची भजीच फेमस. हा, कोणी येलो की तो भजी खातो येऊन. हा असा खमंग भजी तळली जातात, एकदम फ्रेश भजी बघा.
हा हा हे नाक्यावरचा शिरसाट वडापाव कट्टा आहे. नक्की या ह्या कट्ट्याला नक्की येऊन तुम्ही भेट द्या. मळेवाडची भजी खायची.
malewad नाका आणि कांद्याची भजी हे एक समीकरण आहे. मळेवाडच्या नाक्यावर येणारा प्रत्येक जण चहा भजी खाल्ल्याशिवाय घरी जात नाही, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि का कोण जाणे, या नाक्यावर आल्यावर भज्यांचा जो घमघमाट सुटतो त्याने प्रत्येकाची पावलं ही या भज्यांच्या दुकानामध्ये नक्की शिरतात आणि चहा भज्यावर ताव मारून एखादी भज्याची पुडी आपल्या घरी सुद्धा घेऊन जातात.
कसे? साडेतीनशे आणि अडीचशे. नाही नाही, अच्छा हे ते हे ते आणि हे हे अडीचशे. बघूया बघूया.
फायदा काय बोलतात मग तुम्हाला?
शंभर रुपये असं कुठे आहे तुझ्याकडे?
दोनशे रुपये. हे दोनशे रुपये लहान दोनशे.
हे बघ, हे दोनशे सांगताय.
दोनशे खडे गेले. होय. आज आम्ही मळेवाडचा बाजार फिरता फिरता आमचा मामा आम्हाला भेटला, आमचा मामा. तर आज आम्ही ह्याच्यावर आज आम्हाला त्यांनी आम्हाला आज खंड्याची ट्रीट दिली आज. आज हे लिंबू सोडा, लिंबू सोडा. आम्ही पण जाम बाजार फिरून फिरून दमलो होतो आणि अचानक भेटल्यामुळे आज आम्हाला लिंबू सोड्याची त्यांनी ट्रीट दिलेली आहे.
कधी ह्याचा खाता पण भोपळाचा रुपये किलो.
हा आमचा छोटा मामा आहे.
मी म्हटलं मागे म्हटलं आमका अर्धो किलो अर्धो किलो देईन.
हो, नाक्यावर येऊन भजी खाल्याबरोबर हा सोडा पण पिणं महत्वाचा आहे. खूप फेमस आहे, खूप छान लागतो हा सोडा. हे ह्याच्यात नाही मिळणार तुम्हाला.
मनसोक्त बाजार करून चहा भज्यात ताव मारून घरी जाण्यासाठी निघालो.
हा, अरे ह्याच्यात तिकीट नाही मिळणार.
काय तर मित्रांनो, आमचा मळेवाडचा बाजार तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हे सुट्ट्या आहेत ना?
चला तर मग एक नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.